हरे कृष्णा मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर पहिलं तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, Mi Kokani Dip. तर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन अलिबाग यांच्यामार्फत आपल्या गावामध्ये म्हणजे दिवेआगरमध्ये पहिल्यांदाच पदयात्रेचं आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या पदयात्रेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे भगवंताच्या नामाचा प्रचार करणे आणि भक्ती मार्गावरती चालण्यासाठी प्रोत्साहन करणे. आणि आत्तापर्यंत इस्कॉन अलिबाग या संस्थेने चाळीसपेक्षा जास्त गावांमध्ये पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे अलिबागमध्ये. पण पहिल्यांदा श्रीवर्धन तालुक्यातील दिवेआगर गावामध्ये ह्या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर दिवेआगरमधील समर्थनगर दत्त मंदिर इथून आपण पदयात्रेची सुरुवात करणार आहोत. आणि आज पदयात्रेचं शु शुभारंभ दिवेआगरची सरपंच सिद्धेशजी कोसबे यांच्या हातून होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्यासोबत कृष्ण भक्तीमध्ये रमून जा. हरे कृष्णा.
Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna.
Chaitanya Prabhu Nityanand Shri Advaita Gadadhar श्रीवासादि गौर भक्तवृंद. जय
गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. या नारळी पोफळीच्या भागांमध्ये निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे दिवेआगर गाव आहे. त्या गावामध्ये राधाकृष्णाची पालखी आलेली आहे आणि त्यांच्यासोबत कोण आहे? कृष्ण बलराम. तर ते कृष्ण बलराम आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. तर ग्रामस्थांनी त्वरित सगळी कामं हातात ठेवून बाजूला ठेवून दर्शनाला यायचं आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करायचा आहे. कारण हे हरेकृष्ण महामंत्र जो आहे तोच आपल्या जीवनाचा उद्धारक महामंत्र आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna
Shivaranjani.
Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
तर मित्रांनो, आपण समर्थनगरातून सुरुवात केलेली पदयात्रेला आणि आता पोचलो आहे ते म्हणजे दिवेआगरच्या कोलीवाड्यामध्ये. आणि इथे आपण खंडोबा मंदिरामध्ये थांबणार आहोत थोडा वेळ प्रवचनासाठी. आणि इथून पुढे आपण जाणार आहोत ते म्हणजे दिवेआगरच्या सुवर्ण गणेश मंदिरामध्ये.
तुम्ही सर्व उपस्थित राहून शांतपणे आपलं सगळं ऐकलं त्याबद्दल सर्वांचे आभारी आहोत. आणि सर्वात विशेष आभार म्हणजे निवृत्ती प्रभूजींचं, कारण त्यांनी सांगितलं की आपल्या आमचे बरेच वर्ष चालू चर्चा चालू आहे की दिवेआगरला जायचं आहे, दिवेआगरला जायचं आहे, पदयात्रा का पदयात्रेसाठी हो. तर शेवटी काल योग आला आणि ज्ञानेश्वरीचं कीर्तन होतं, ते मला काय माहिती आहे ना, आम्ही नारद कीर्तन करतो ना, त्यामुळे ते वारकरी कीर्तन मी ऐकतो टी व्हीवर.
प्रवचन झाल्यानंतर पुन्हा आपण पदयात्रेला आता सुरुवात केलेली आहे आणि आता आपण चाललोय ते म्हणजे प्रसिद्ध असं दिवेआगरचं सुवर्ण गणेश मंदिर या ठिकाणी. तर मित्रांनो चला.
चला फास्ट चला,
हरे कृष्ण हरे कृष्ण
चला फास्ट, चला फास्ट,
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
फास्ट चला. हरे कृष्ण हरे कृष्ण. Announcement announcement थोडी बाजूला घ्या. हरे कृष्ण महामंत्र.
हा ए सावकाश.
राधा कृष्णांची स्वारी आलेली आहे आपल्या घरोघरी, आपल्या दारोदारी. पण इथे तर प्रत्यक्षात सगळी वानर सेना उतरली आहे, गोपाल सेना, सगळ्या गोप गोपिका सगळेजण कृष्णाच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
<laughs> ओय
अत्यंत दुर्मिळ असा प्रसंग आहे. या प्रसंगाचं चित्रण करावं,
फोटो काढा, फोटो काढा,
थोडस पुढे
चित्रण करावं, शाळेने सुद्धा चित्रण करावं तुमच्यासाठी त्वरित राहील.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
व्हिडिओच काढतोय.
ही पालखी दारामध्ये आलेली आहे आणि कृष्ण भगवान,
ओय
सर्व प्रसाद वाटा, सर्व प्रसाद वाटा त्यांना.
सर्व जे कृष्ण भगवान आहेत,
प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका.
धर्म आहे त्याचा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मुख्य धर्मग्रंथ आहे. काय आहे सगळ्यात मुख्य धर्मग्रंथ?
अरे माझा पहिला सबस्क्रायबर यार, व्हिडिओ बघा पूर्ण.
म्हणायचं भगवद्गीता. काय सगळे म्हणा
तो अपना सबस्क्राइबर भी मिला है इधर. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
भगवद्गीता,
भगवद्गीता,
हाय
भगवद्गीता,
भगवद्गीता,
जिनी जिनी,
भगवद्गीता.
भगवद्गीता.
आम्ही सर्वजण वाचणार, आम्ही सर्वजण वाचणार.
हा आहे ना, हा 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 आहे ना, हा माझे सर्व व्हिडिओज बघतो.
आम्ही भगवद्गीता वाचतो म्हणून भगवंत आम्हाला वाचवणार, बरोबर आहे?
हा डिटेल मध्ये पूर्ण व्हिडिओ बघतो. हा
अख्ख्या शाळेतल्या सगळ्या मुलांचा उद्धार असो. सगळी मुलं कशी होणार? पास होणार. सगळी मुलं कशी आणि चांगले गुण करणार.
चांगले गुण करणार. शाबास. सगळ्यांना भगवान श्रीकृष्णाकडून खूप खूप आशीर्वाद आहे. काय आहे? हा, मग आपण भगवान आपल्याला आशीर्वाद देणार तर सगळे मिळून आपण हरे कृष्ण महामंत्र बोलायचे आणि सगळ्यांनी हात वरती करायचे. दोन्ही हात वरती करा. हा, सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. दोन्ही हात वरती करा म्हणजे काय? भगवंत कुठे आहेत त्यांना आपण अनन्य भावे शरण, हं? आपण अनन्य भावे शरण जातो. पण हरे कृष्णा
हरे कृष्णा हरे कृष्णा
हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे
हरे हरे हरे राम
हरे राम
हरे राम
हरे राम
राम राम
राम राम हरे हरे.
हरे हरे शाबास. खूप छान, खूप छान. स्वतःला शाबास घ्या. हरे कृष्णा
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. परत बोलूया शाबास.
अब्बा.
चला फोन करा, बॅनर घ्या आपला.
Bye bye bye.
Ram Ram Hare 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 Krishna Krishna Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram Hare Krishna Hare Krishna Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram Ram Hare Hare.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे ते म्हणजे दिवेआगर सुवर्ण गणेश मंदिरामध्ये आणि इथे आपली पदयात्रा समाप्त होणार आहे. तर मित्रांनो, पहिले तर मी मनापासून धन्यवाद बोलेन इस्कॉन अलिबाग या संस्थेला, कारण त्यांच्यामुळे शक्य झालं दिवेआगरमध्ये ही पदयात्रा काढणं. आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन की असंच याच्या पुढेही तुम्ही अशीच पदयात्रा काढत राहा आणि भगवंत नामाचा प्रचार करत राहा. मला पण खूप आनंद झाला त्यांच्यासोम सोबत भगवंताच्या नामाचा प्रचार करताना आणि कधी मी भगवंताच्या नामामध्ये हरवून गेलो हे समजलंच नाही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जी तुम्ही म्युझिक ऐकताय अच्युतम केशवम, ही माझ्या मित्राने तयार करून दिलेली आहे दिलेली आहे ह्या खास व्हिडिओसाठी. तर मित्राचेही खूप खूप धन्यवाद. तर मित्राचं नाव आहे अजय पानवलकर. तर त्यानेच ही म्युझिक बनवले, कारण खूप सुंदर अशी बासरी वाजवतो. तर त्याचंही मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये.